सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती 3326 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. बातमी आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती 10,076 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोहळ कांदा. आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1516 रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 30,038 क्विंटल. किमान दर मिळाला 650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. ची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 240 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1450 रुपये. ची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 2500 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. ची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 6200 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1230 रुपये, तर कमाल दर मिळाला 1503 रुपये. बाजार समिती आहे सिन्नर लाल कांदा. आवक होती 3986 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1275 रुपये, तर कमाल दर मिळाला 1382 रुपये. सोलापूर आवक होती.